शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण एक महत्त्वाची बाब या ठिकाणी अशी बघतो की राजस्थानच्या आणि उत्तर भारताच्या बहुतांश भागातील पाऊस सध्या उघडला आहे आणि इथं सातत्याने पाच दिवस उघडीप असेल तर मान्सूनचा परतीचा प्रवास वायव्य भारतातून म्हणजेच पश्चिम राजस्थानमधून सुरू होतो आणि भारतीय हवामान खात्याने पंधरा सप्टेंबरपासूनच मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू होऊ शकतो असा अंदाज दिला आहे. यदा कदाचित जर काही नियमकानुसार ही प्रक्रिया घडल्यास मान्सूनचा परतीचा प्रवास लवकर येऊ शकतो. त्यामुळे निर्धारित तारखेमध्ये दोन दिवस अगोदरच मान्सून परतीचा प्रवास करेल की काय अशी परिस्थिती आहे. कारण सतरा तारीख ही निर्धारित आहे आणि पंधरा तारखेला जर प्रवास सुरू झाला तर मान्सून अतिशय झटपट माघार घेईल असं दिसतंय. त्यामुळे परतीच्या पावसाचा प्रभाव महाराष्ट्रावर अधिक राहील असं दिसतंय आणि हा पाऊस गुजरात राजस्थानकडे कमी प्रमाणात सरकतोय, उत्तर भारतात कमी सरकतोय. याचाच अर्थ परतीच्या पावसाला अनुकूल वातावरण तयार झालंय. मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण हे ठिकठिकाणी अजूनही आहे, परंतु त्याचं मुख्य केंद्र या ठिकाणी विशाखापट्टणमच्या दरम्यान आहे आणि हे कमी दाबाचं क्षेत्र आहे आणि हे प्रभावी होऊन आंध्र प्रदेश, तेलंगणा, छत्तीसगड, ओरिसा, कर्नाटक या भागातून महाराष्ट्राकडे सरकण्याची शक्यता आहे. जे एफ एस मॉडेलने दाखवलेल्या अंदाजामध्ये आपल्याला एक खूप मोठं परिवर्तन बघायला मिळते. उत्तर भारतातील पाऊस आपल्याला आजच उघडताना दिसतोय आणि त्यामुळे परतीच्या प्रवासाला अतिशय अनुकूल अशा प्रकारचं वातावरण पावसाचं सुरू झालंय. त्यामुळे महाराष्ट्रात पडत असलेला पाऊस हा परतीचा आहे आणि परतीचा प्रवास तेरा तारखेपासून अनुकूल वातावरण तयार होत आहे. महाराष्ट्रात आज तेरा तारखेला जोरदार ते अतिजोरदार मुसळधार पाऊस मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रात सुरू होणार आहे. उद्या चौदा तारखेला महाराष्ट्राच्या बहुतांश भागात मुसळधार ते अतिमुसळधार मोठे पाऊस होतील. शिवाय आपण बघतो की पावसाचं प्रमाण हे उत्तर भारतात कमी होत असल्यामुळे मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला अतिशय जलद गतीने सुरुवात होईल असं दिसतंय. महाराष्ट्रातील अतिवृष्टीचा अंदाज जे एफ एस मॉडेलचा कायम आहे. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण पंधरा तारखेला. सोळा तारखेला हे वातावरण मध्य प्रदेशपर्यंत सरकण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, कोकण अतिवृष्टीची शक्यता सोळालाही कायम आहे. सतरा तारखेपासून जरी परतीचा प्रवास सुरू दाखवला असला पंधरा तारखेला तरी त्याला रोखून धरण्याची क्षमता या ठिकाणी सतरा तारखेला आहे. अठरा तारखेलाही मध्य प्रदेश, पूर्व राजस्थान, पूर्व गुजरातच्या भागात पाऊस असणार आहे. त्यामुळे मान्सूनचा परतीचा प्रवास तसा अठरा नंतर गतिमान होऊ शकतो. महाराष्ट्रात अठरालाही स्थानिक वातावरण आहे. हे कमी दाबाचं क्षेत्र मध्य प्रदेशवर सरकत असल्यामुळे आणि डब्ल्यू डीचा प्रभाव उत्तर भारतात असल्यामुळे पूर्व राजस्थानपर्यंत किंवा पूर्व गुजरातपर्यंत पावसाळी वातावरण आहे. हे वातावरण वीसलाही असणार आहे. महाराष्ट्रात त्या त्या दरम्यान पाऊस कमी व्हायला सुरुवात होईल. आपण बघतो एकवीस आणि बावीस तारखेला महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण आहे, परंतु पावसाचं प्रमाण केवळ विदर्भात असणार आहे. हा जी एफ एस मॉडेलचा अंदाज आहे. आता आपण बघतो की न्यूमेरिकल मॉडेल प्रिडिक्शनच्या E C M W F व्हर्जननुसार या मॉडेलचा आपण जर दूरवरचा अंदाज बघितला तर महाराष्ट्रामध्ये पाऊस आज उद्या प्रभावी सुरू होणार आहे आणि या वातावरणाचा महाराष्ट्राच्या दक्षिणी भागावर, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात, म दक्षिण मराठवाड्यामध्ये तुफान प्रभाव राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण हेही बघतो की महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यातच त्याचा अधिक प्रभाव आहे. शिवाय बंगालच्या उपसागरातून देखील त्याला पूरक अशा प्रकारचं वातावरण आहे आणि या सर्व वातावरणाचा विचार करता महाराष्ट्राच्या बहुतांश भागात अतिवृष्टी अटळ आहे. त्यामुळे आपण बघतो की महाराष्ट्राचा बहुतांश भाग या ठिकाणी आपल्याला अतिवृष्टीच्या प्रभावाखाली येईल असं दिसतंय. आणि शिवाय राजस्थानच्या भागातून मान्सून जरी मागे सरकला तरी हा जो मुख्य भाग दिसतोय या भागापर्यंत मान्सून रोखला जाईल. त्यामुळे महाराष्ट्रात दीर्घकाळ किंवा पाऊस रेंगाळण्याची शक्यता आहे. किंवा वायव्य भारतातील राजस्थानच्या पश्चिमी भागातील पाऊस कमी झाल्यामुळे परतीच्या प्रवासासाठी अनुकूल वातावरण तयार होतं आहे. त्यामुळे भारतीय हवामान खात्याने पंधरा तारखेपासूनच मान्सूनचा परतीचा प्रवास होईल असं सांगितलं आहे. आणि आपण बघतो या ठिकाणी तशा पद्धतीचं अनुकूल वातावरण आतापासूनच सुरू झालं आहे. आज महाराष्ट्रामध्ये मोठे पाऊस होऊ शकतात. मोठे पावसाळी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, दक्षिण कोकण, विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रातसुद्धा सुरू होऊ शकते.
चौदा तारखेलाही पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्रात तुफान पाऊस राहणार आहे. मराठवाड्याच्या बऱ्याच भागात. महाराष्ट्रातील अतिवृष्टी अटळ आहे. पश्चिम महाराष्ट्राची पूर्ण हौस भागवणार आहे. आपण बघतो मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात अतिवृष्टीचं संकेत पंधरालाही कायम आहेत. सोळा तारखेला हे वातावरण थोडं कोकण आणि उत्तर महाराष्ट्रातून, मध्य महाराष्ट्रातून कमी होईल, परंतु पूर्व मराठवाडा, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ असा जोर त्याचा कायम राहणार आहे. या काळात बघतो की राजस्थानमधील पाऊस मात्र उघडलेला आहे. याचा अर्थ राजस्थान गुजरातचा पाऊस कमी होतोय, म्हणजेच मान्सूनचा परतीचा प्रवास कोणत्याही क्षणी सुरू होऊ शकतो. सतरा तारखेला या अतिवृष्टीचा प्रभाव थोडा कमी होईल. विदर्भ, दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात तुरळक पाऊस राहण्याची शक्यता आहे. अठरा तारखेला देखील याच भागात पाऊस राहील. पूर्व मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र जोर ओसरलेला असेल. एकोणीसलाही महाराष्ट्राच्या पूर्व आणि दक्षिण भागातच पाऊस आहे. वीस तारखेपासून पुन्हा महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण वाढायला सुरुवात होईल. एकवीस तारखेला महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पाऊस असण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण. बावीस तारखेलाही ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने महाराष्ट्रात पावसाचा अंदाज कायम ठेवला आहे. परंतु आपण बघतो की सातत्याने मान्सूनचा परतीचा प्रवास जर सुरू झाला तर अगदी मध्य प्रदेशपर्यंत याची उघडीप आपल्याला बावीस तारखेच्या दरम्यान बघायला मिळते आणि बहुतांश भागातला पाऊस उघडलेलाच आहे. त्यामुळं हा मान्सूनच्या परतीच्या प्रवासाचीच रेषा बनू शकते असं दिसते. भारतातून मान्सूनचा परतीचा प्रवास जरी सुरू झाला तरी देखील महाराष्ट्रात पाऊस खूप काळ टिकणार आहे. आपण बघतो की तेवीस तारखेला जो अंदाज आपण भारतातून दिलेला होता तो महाराष्ट्रापर्यंत पोहोचणार आहे. त्यामुळे यदाकदाचित हे वातावरण आपण बघतो अगदी महाराष्ट्राच्या उत्तरेपर्यंत पोहोचतंय. आपण बघतो आजच्या अंदाजामध्ये मान्सूनचा परतीचा प्रवास अतिशय जलद गतीने होण्याची लक्षणं निर्माण झालेली आहेत. त्यामुळे तारीख बदलू शकते आता मान्सूनच्या परतीच्या प्रवासाची आणि महाराष्ट्रातून देखील तेवीस चोवीसला परतीच्या प्रवासाला अनुकूल वातावरण तयार होऊ शकतं. पंचवीस तारखेला महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात पाऊस राहण्याची शक्यता आहे. सव्वीस तारखेला आपण बघतो महाराष्ट्रातील मान्सूनचा परतीचा प्रवास गतिमान होतोय, त्याच्यामुळे अंदाज आज पूर्णपणे बदललेला आहे. महाराष्ट्रातून सप्टेंबरमध्येच मान्सून परतीचा प्रवास करतोय असं दिसतंय. सत्तावीसलाच मान्सूनचा संपूर्णपणे भारतातून प्रभाव संपेल असं दिसायला लागले. मात्र आपण बघतो की बंगालच्या उपसागरामध्ये वादळी सिस्टम विकसित होण्याची शक्यता आहे. या वादळी सिस्टम महाराष्ट्रापर्यंत पोहोचू शकतात अशी एक परिस्थिती असते. त्यामुळे या वातावरणावर आपल्याला लक्ष ठेवावे लागेल. वातावरण अचानकपणे मोठ्या प्रमाणात बदललं आहे. आपण या मॉडेलमध्ये बघतो की परतीच्या प्रवासाला आत्ताच अनुकूल वातावरण तयार झालं आहे, जे तेवीस तारखेपासून अपेक्षित होतं. तर तेवीस तारखेपासून महाराष्ट्रातच मान्सून परतीचा प्रवास करेल, तर देशातून पंधरा तारखेपासूनच मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू होऊ शकतो असे संकेत हवामान खात्याने दिले आहेत. दरम्यानच्या काळात महाराष्ट्रातील अतिवृष्टी कायम आहे. जरी परतीचा प्रवास मान्सूनने सुरू केला तरी महाराष्ट्रात होणारी अतिवृष्टी अटळ आहे. मात्र महाराष्ट्रातसुद्धा तेवीस चोवीसला मान्सूनचा परतीचा प्रवास होऊ शकतो आणि सत्तावीसपर्यंत महाराष्ट्रातील पाऊस माघार घेईल अशी सध्या जी नवीन अंदाज सुरू झाला आहे. परतीच्या प्रवासाला आत्ताच अनुकूल वातावरण तयार होत आहे आणि त्यामुळे यदाकदाचित मान्सूनचा परतीचा प्रवास गतिमान होण्याची शक्यता आहे. भारतीय हवामान खात्याने पंधरा तारखेपासून परतीच्या प्रवासाचे संकेत दिले आहेत. महाराष्ट्रामध्ये आजपासून जोरदार पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. यामध्ये काही ठिकाणी ढगफुटी सदृश मुसळधार पाऊस होऊ शकतो. आज रात्री उशिरापर्यंत पावसाचं वातावरण राहणं महाराष्ट्रात अपेक्षित आहे, मराठवाड्यामध्ये खास करून आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये. संपूर्ण पर्जन्यछायेच्या प्रदेशात आणि खास करून उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण असं चौदा तारखेला पावसाचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. रात्री उशिरा मराठवाडा, विदर्भात देखील या पावसाचा प्रभाव पश्चिम महाराष्ट्रात देखील वाढण्याची शक्यता आहे. पंधरा तारखेला देखील या कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रावर राहणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मराठवाडा जोरदार ते अतिजोरदार पाऊस होईल. विदर्भातील पाऊस थोडा कमजोर होतोय, खास करून पूर्व विदर्भातील. रात्री हा पाऊस मराठवाड्यावर अधिक प्रभावी राहील पंधरा तारखेला आणि विदर्भाच्या दिशेने देखील रात्री उशिरा हे वातावरण सरकणार आहे. परंतु परतीच्या प्रवासाला अनुकूल वातावरण होत असल्यामुळे जो जे वातावरण महाराष्ट्रामध्ये तयार झालेलं आहे त्याचा प्रभाव थोडासा सोळा तारखेपासून कमी होईल. मात्र महाराष्ट्रात पाऊस चालू राहणार आहे. सतरा तारखेच्या पावसाचाही प्रभाव कमी होतोय, मात्र महाराष्ट्रात भाग बदलत पाऊस होईल. आपण बघतो सतरा तारखेला महाराष्ट्रात बऱ्याच भागात पावसाचा अंदाज आहे. अठरा तारखेला महाराष्ट्रात बऱ्याच भागात पाऊस होईल, परंतु त्याचा प्रभाव हा थोडा पश्चिम आणि पूर्व भागात सरकण्याची शक्यता आहे महाराष्ट्राच्या. एकोणीस तारखेला महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात पावसाचा जोर राहणार आहे.
वीस तारखेला महाराष्ट्रात जोरदार पावसाची शक्यता आहे. एकवीस तारखेला देखील महाराष्ट्राच्या बहुतांश भागात परतीच्या पावसाचा प्रभाव राहणार आहे. बावीस तारखेला आपण अगदी महाराष्ट्राच्या उत्तरेपर्यंत परतीचा प्रवास मान्सूनने केलेला असेल असं दिसतंय. तो जवळपास ही मान्सूनच्या परतीची प्रवासाची रेषा ही महाराष्ट्राच्या सीमेपर्यंत पोहोचते आहे. त्यामुळे आपण जो तेवीस तारखेला भारतातून मान्सून परत फिरेल असं गृहीत धरलं होतं, त्याऐवजी ते आता तेवीस तारखेला महाराष्ट्रापर्यंत पोहोचत आहे. त्यामुळे पंधरा तारखेपासूनच मान्सूनचा परतीचा प्रवास गृहीत धरला जातोय. आपण बघतो की तारखेत मोठा बदल होण्याची शक्यता आहे. तेवीस तारखेपासून महाराष्ट्राच्या काही भागातून देखील मान्सूनचा परतीचा प्रवास होऊ शकतो अशी परिस्थिती आहे. आपण चोवीस तारखेलाही बघतो महाराष्ट्राच्या खास करून विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही भागातून मान्सूनचा परतीचा प्रवास होईल असं दिसते आणि महाराष्ट्राच्या दक्षिणेकडे हा पाऊस सरकणार आहे. पंचवीस तारखेला महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात, ज्यात आपण स्पष्टपणे मान्सूनच्या परतीच्या प्रवासाची रेषा ही अतिशय जलद गतीने मागे सरकताना दिसते. महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात पावसाचा प्रभाव राहणार आहे पंचवीसला, मात्र महाराष्ट्राच्या उत्तरेकडून हवामान बदलतंय. सव्वीस तारखेपासून महाराष्ट्रातला पावसाचा प्रभाव बऱ्याच अंशाने कमी होईल. मात्र पहिली वादळी प्रणाली साधारण सत्तावीस तारखेला बंगालच्या उपसागरात तयार होईल आणि महाराष्ट्रामध्ये सरकण्यासाठी तिला अनुकूल परिस्थिती आहे. परंतु अशा वेळेस या ज्या सिस्टम आहेत या बहुतांश थोड्या दक्षिणेकडून सरकत असतात अरबी समुद्रासाठी आणि त्यामुळे कधीकधी सुरुवातीला त्या या भागात पूर्व भारताकडे सरकतात म्हणजे उत्तरेला, तर कधीकधी थोडं भारताच्या अंतर्गत भागात सरकून ते महाराष्ट्रावरून सरकण्याची शक्यता असते. त्यामुळे या सर्व परिस्थितीत सत्तावीस नंतरचे सिस्टम कशा जातात यावर आपल्याला बारकाईने लक्ष द्यावं लागणार आहे. परतीचा प्रवास सुरू झाल्यामुळे आपल्याला यापुढची वादळी सिस्टम ही भारतावर फार प्रभावी राहणार नाही हे लक्षात ठेवा. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.